नमस्कार मंडळी, तर मार्गशीर्ष महिना यावर्षी कधीपासून सुरू होतो, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार येतात आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर उद्यापन कधी करायचे, त्याचबरोबर पहिला गुरुवारी कोणत्या तारखेला येतो आणि शेवटचा गुरुवार कोणत्या तारखेला येतो आणि त्या दिवशी उद्यापन करायचे की नाही याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याला सत्ययुगाची सुरुवात होते, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्याला खूप पवित्र आणि विशेष महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी मातेचेही व्रत केले जाते. त्याचबरोबर खूप सारे लोक तीर्थक्षेत्र दर्शनासाठी जातात, तीर्थक्षेत्रा नद्यांवर स्नान करतात आणि त्याचबरोबर खूप दानधर्मही करतात, कारण की या महिन्याला खूप विशेष साधारण महत्त्व आहे. आणि तुम्ही जर महालक्ष्मी व्रत करत असाल तर यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. त्याचबरोबर यावर्षी शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याच्या संदर्भात थोडासा गोंधळ उडू शकतो. जर तुमच्याकडे कालनिर्णय असेल तर तुम्ही बघू शकता की 18 डिसेंबर गुरुवारी अमावस्या प्रारंभ होते, तर ते उत्तररात्री म्हणजे पहाटे 4:59 आणि 19 डिसेंबर 2025 पूर्ण दिवस आणि रात्र ही अमावस्या चालणार आहे. त्याचबरोबर 20 तारखेलाही पूर्ण दिवस अमावस्या असणार आहे. तर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे की नाही हा सगळ्यांना गोंधळ उडणार आहे. तर अमावस्या प्रारंभ दिलेला आहे ती 18 तारखेला 4:59, तर म्हणजे अमावस्या ही 19च्या पहाटे लागणार आहे. त्यामुळे 19 तारखेला पूर्ण रात्रंदिवस ही अमावस्या असणार आहे आणि 18 तारखेला तुम्ही उद्यापन करू शकता, कारण की 18 तारखेला अमावस्या नसणार आहे, कारण ते कॅलेंडरमध्ये जरी दिलं असेल तरी अमावस्या ही पहाटे लागते, त्यामुळे 18 तारखेला अमावस्या नाही. त्यामुळे तुम्ही 18 तारखेला गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करू शकता. त्याचबरोबर 19 तारखेला अमावस्या तिथी पूर्ण रात्रंदिवस आहे. 20 तारखेला सकाळी 7:12 संपणार आहे, पण अमावस्या हे सूर्यास्तापर्यंत आहे, त्यामुळं अमावस्याने सूर्यास्त पाहिलेला आहे, म्हणून ही अमावस्या आपण 20 तारखेला म्हणजे 20 डिसेंबरला पूर्ण दिवस धरणार आहे की हा अमावस्या आहे म्हणून मानणार आहे. तसेच 18 डिसेंबरला गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता आणि हा शेवटचाही गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात खरं तर 21 नोव्हेंबर 2025 पासून होत आहे. तो दिवस शुक्रवार आहे. मग मार्गशीर्षचा पहिला गुरुवार कधी? तर 27 नोव्हेंबर 2025ला हा पहिला गुरुवार असणार आहे आणि दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबर 2025ला असणार आहे आणि तिसरा गुरुवार 11 डिसेंबर 2025ला असणार आहे आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबर 2025ला असणार आहे. या दिवशी तुम्ही महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करू शकता. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि दत्तप्रभूंची सेवा करण्यासाठी उत्तम मानला आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यांमध्ये आपण 3 रात्री व्यंकटेश व्रताचे पठणही करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये वेगवेगळे पारायणे पूजाही करू शकता, स्वामी सेवा करू शकता, गुरुचरित्र वाचू शकता, श्री स्वामी समर्थांचे सारामृत पठण करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता, नवनाथांचे पारायण करू शकता, त्याचबरोबर भगवद्गीता वाचू शकता, श्रीपाद वल्लभ ग्रंथाचे पारायण करू शकता. खूप सारे तुम्ही पारायणे ग्रंथे लावू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही रोज मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. रोज सकाळ संध्याकाळ तुळशीला जल अर्पण करावं, पूजा करावी, त्याचबरोबर ती नमस्कार करावा. आणि कारण की विष्णुदेवांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. विष्णू देवांची पूजेचा प्रारंभ हा तुळशीपासूनच होतो, म्हणून तुळशीला अत्यंत साधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुळशीची पूजा मार्गशीर्ष महिन्यात करणे खूप अतिउत्तम आहे. त्याचबरोबर तुम्ही 11 किंवा 21 वेळा सत्यनारायणचा ग्रंथ किंवा पूजाही लावू शकता. तुम्ही दिवसभरात नाही जमले तरी तुम्ही संध्याकाळी 1 तास जरी सत्यनारायण चे ग्रंथाचे पठण केले तरी चालणार आहे. त्याचबरोबर तुम्ही विष्णू सहस्र पठणही करू शकता किंवा ते नाही जमल्यास तर महालक्ष्मी पठणही करू शकता. तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहा, जेणेकरून महालक्ष्मीची कृपादृष्टी सदैव तुमच्यावरती राहील. आणि जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम महालक्ष्मी नमः.